मालेगाव तालुक्यातील जळगाव निंबायत येथे फर्यादी पोलीस नाईक उमेश महिपत पाटील यांच्या फर्यादीवरून संशयित आरोपी बाळू शिंदे, राहणार शिंदे वस्ती, जळगाव निंबायत, तालुका मालेगाव यांच्या शेताला लागून काटेरी झुडपात 1,10,000 रुपये किमतीचे गावठी हातभट्टीचे 11 प्लास्टिकचे निळे ड्रम, त्यामध्ये प्रत्येकी 200 लिटर नवसागर गुळ मिश्रित रसायन असं एकूण 2200 लिटर रसायन प्रत्येकी 50 रुपये लिटर प्रमाणे पतेले हंडा बाभळीचे लाकडं असं एकूण 1,10,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला असून तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या सूचनेनुसार पोलीस हवालदार देविदास निकम, पोलीस नाईक सागर कुमावत, पोलीस नाईक दीपक फुलमाळी, होमगार्ड प्रशांत पवार, निलेश निकम, देवेंद्र खैरनार, दीपेश अहिरे आदी कर्मचाऱ्यांनी कारवाई केली आहे. पुढील अधिक तपास सुरू आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.